मोठा लक्ष्या आणि छोठा लक्ष्या ही गाडी डबल हिंदकेसरी गाडी होती आणि ती गाडी कोणालाच पळत नव्हती, ती बैलच तशी पळायची. ही शर्यत आमची आम्ही घाटावर खेळायला गेलेलो बिंजोड, तिथं बिंजोडचा घाटा होता, ती बिंजोडची गाडी आम्ही तिथं खेळलो. शर्यत पण मोठी होती, 6 लाखाची तेव्हाची शर्यत होती 2012-13च्या मध्ये.
बापरे, भरपूर जुना काम.
तेव्हा हा, ते 6 लाखाची शर्यत होती.
कन्हैया पण बोलतोय, बरोबर आहे.
ते जेव्हा आम्ही ती शर्यत हारलो, त्या जी आता जी मिस्टेक झाली काल परवा आमची शर्यतीमध्ये, ती सेम मिस्टेक त्या अड्ड्यात आमची झालेली. आम्हाला ड्रायव्हर मला आम्हाला दगा फटका बसलेला, तो मी तिथं ती हार ॲक्सेप्ट केली आणि मी त्याच अड्ड्यात ज्यांच्याशी हारलो त्यांना सांगितलं, तुम्ही ही गाडी ज्या तुमची मुंबईला येईल त्या दिवशी ज्या दिवशी मी तुमची गाडी गेली तुम्हाला हरवून दाखवेल. आणि ती घेसर इथं गाडी आली, घेसरला आल्यानंतर त्याने नाव दिला, त्या गाडीवर मी नाव फिरला आणि ती गाडी कन्हैया आणि मानक्यानी मारली.
मित्रांनो, मी आलेलो आहे आज सर्वांचा लाडका कन्हैया. आज एक बैलगाडा शर्यत क्षेत्रामध्ये जर कोणाने नाव गाजवलं असेल तर या कन्हैयाने. आज त्याच्याच दावणीला आलेलो आहे, म्हणजे मी महेश दादांच्या दावणीला आलेलो आहे आणि याची आज संपूर्ण माहिती मी तुमच्याबरोबर पोहोचवणार आहे. कारण यांनी आहे ना मित्रांनो खूप काल गाजवलेला आहे. बिंजोरमध्ये याचा जो नाव झालेलं आहे ना, तो नाव मला तर माहिती, मला तर नाही वाटत का आतापर्यंत कोणी केलेलं आहे असं नाव. कारण चांगल्या चांगल्या गाड्या यांनी त्यावेळेच्या पराभव करून त्याचं नाव उंचावून आणि याच्या जवळ येण्याचं कारण म्हणजे या बैलाची शरीर रचना तुम्ही बघू शकता. याच्या पाठीला असलेला हा किती मस्त वाक आहे बघा. घोड्यागाडीमध्ये हा बैल पळायचा सुरुवातीला आणि त्याच्यानंतर आज हा आपल्या इकडे मुंबईला पळतोय. आणि विशेष म्हणजे एक वैशिष्ट्य आहे या बैलाचा, किती शांत स्वभावाचा बैल बघा. आता मी पहिल्यांदाच याच्या जवळ आलेलो आहे. कमीत कमी या बैलाला आता 14 ते 15 वर्ष झालेलं आहे, पण याच्या जवळ आल्यानंतर आता तुम्ही पण बघू शकता एक छोटासा लहान मुलगा सुद्धा पकडू शकतो. आणि अशी आहे, हा गावामध्ये पण बैल संपूर्ण गावामध्ये फिरत असतो, प्रत्येकाच्या दाराशी जातो, कोणाच्या बंगल्याच्या ग्राउंडमध्ये जातो. आज विशेष म्हणजे मंदिरामध्ये गेल्यावर हा बैल शिवशंभूचा एक नंदी आहे, तिथं गेल्यानंतर हा तिथं पाया पडतोय. तर तुम्ही विचार करा या गोष्टीचा. तर नक्की त्याची संपूर्ण माहिती तुमच्याबरोबर मी पोहोचवतो. मित्रांनो, आपल्या समोर आहे सर्वांचा लाडका, म्हणजेच ज्याने बिंजोर क्षेत्रामध्ये अधिराज्य केला तोच कन्हैया. तर भरपूर कालापर्यंत हा कन्हैया चर्चेत नाही का, तर दादा दाखवत नाही त्याला. <laughs> दादांचा एक म्हणजे जीव आहे त्याच्यामध्ये. दादा नमस्कार.
नमस्कार.
आणि आपल्या समोर बसले आहेत आपले कन्हैया बैलाचे मालक महेश शेठ पाटील ताडाळी भिवंडी. दादा, कन्हैयाविषयी सांगा ना, आज भरपूर दिवसामध्ये आम्हाला बघायला भेटते कन्हैया.
कन्हैयाविषयी बोलायचं झालं तर कन्हैया हा मी 2011ला विकत घेतला.
तुम्हाला माहिती आहे, विकत घेतल्याची किंमत आम्ही करणार नाही, नंदीची किंमत हे माझ्या पुतण्याने पहिला सांगितलेलं तुम्हाला.
हो बरोबर आहे.
विकत घेतला 2011ला पहिला आम्ही आणला इथं देवरुंगच्या अड्ड्यात. देवरुंगच्या अड्ड्यात त्यांनी पहिली गाडी मारली. त्यानंतर कन्या परत जालन्याला गेला, ज्या मालकाने आणलं त्याच्याकडे गेला. तेव्हा आमचा काही व्यवहार करण्याचा झालेला नव्हता. त्यानंतर आमचा व्यवहार हा असं 2-3 महिने चालू राहिला. त्याच्यानंतर व्यवहार झाला. कन्या 2011ला मग त्याच्याकडनं मी विकत घेतला. विकत घेतल्यानंतर कन्याला मी मुंबई आपल्याकडचा बिंजोर चालू केला. ते बिंजोर करता करता ते जालन्याला जे पट व्हायचे त्यांचे शंकरपट असतात, त्या पटात ज्या पटात जायचं त्या पटात कन्या प्रथम क्रमांक करायचा. असे तिकडचे वाशिमचा पट आहे, हसन शेख नगरसेवक आहेत तिथले, त्याला नेहमी प्रत्येक वर्षी हा पट असतो. त्यात लगातार 3 वर्षाचा मानकरी झालेला फायनलचा.
दादा, कन्हैयाचा मी विषय घेईन. मुंबईचं बिंजोर जेव्हा पण येतात तर कन्हैयाचं नाव येतो, काय बोलाल याविषयी?
नक्कीच कन्हैयाचा ह्या गोष्टीवर नाव की कन्हैयानी जी अशी गाडी मारलेली बिंजोडची, मोठा लक्ष्या आणि छोठा लक्ष्या, ही गाडी डबल हिंदकेसरी गाडी होती आणि ती गाडी कोणालाच पळत नव्हती, ती बैलच तशी पळायची. ही शर्यत आमची आम्ही घाटावर खेळायला गेलेलो बिंजोड, तिथं बिंजोडचा घाटा होता, ती बिंजोडची गाडी आम्ही तिथं खेळलो. शर्यत पण मोठी होती, 6 लाखाची तेव्हाची शर्यत होती 2012-13च्या मध्ये.
बापरे, भरपूर जुना काळ.
तेव्हा हा ते 6 लाखाची शर्यत होती.
कन्हैया पण बोलतोय, बरोबर आहे.
ते जेव्हा आम्ही ती शर्यत हारलो, त्या जी आता जी मिस्टेक झाली काल परवा आमची शर्यतीमध्ये, ती सेम मिस्टेक त्या अड्ड्यात आमची झालेली. आम्हाला ड्रायव्हर मला आम्हाला दगा फटका बसलेला, तो मी तिथं ती हार ॲक्सेप्ट केली आणि मी त्याच अड्ड्यात ज्यांच्याशी हारलो त्यांना सांगितलं, तुम्ही ही गाडी ज्या तुमची मुंबईला येईल त्या दिवशी ज्या दिवशी मी तुमची गाडी गेली तुम्हाला हारून दाखवेल. आणि ती घेसर इथं गाडी आली, घेसरला आल्यानंतर त्याने नाव दिला, त्या गाडीवर मी नाव फिरला आणि ती गाडी कन्हैया आणि मानक्यानी मारली.
कन्हैया आणि पैऱ्यामध्ये मानक्या.
मानक्या विजय शेठ सोनारपाडा यांचा मानक्या होता.
मानक्या. दादा, चर्चा खूप होते कन्हैयाची, का बरं तुम्ही आता भरपूर दिवस कन्हैयाला असं बाहेर ठेवले, तुम्ही अड्ड्यामध्ये पण नाही दिसत कन्हैया?
तुम्हाला तर मला सोशल मीडिया हा प्रकार जास्ती आवडत नाही, मी कधी हायलाईट कधी होत नाही. मी ते बैल घेतला कन्हैया तर लोकांना माहिती नव्हतं का महेश पाटील कोण आहे, कन्हैयाचा मालक महेश पाटील कोण आहे. हा महेश मोकल आहे, माझा जिवलग मित्र भावासारखा, ह्याला समजायचं की हाच महेश पाटील आहे. मी आता आता ह्या याच्यात मी शर्यती याच्यामध्ये वयाच्या 8 वर्षामध्ये मी वडिलांबरोबर शर्यतीला जायचो. मी वयाच्या 25 वर्षी शर्यतींची धुरा आता माझ्या घेतली, बैल हे करायला लागलो, मी पळवायला लागलो. पण त्यानंतर कन्हैया घेतल्यानंतर लोकांना माहित होतं महेश पाटील हा कोण आहे, महेश पाटील हा महेश, हा पण महेश मोकल, यालाच समजायचं का हा शेठ. म्हणजे आम्ही आजूबाजूला असलो ना तरी येणारे लोक हा बघ कन्हैयाचा मालक चालले.
पण अड्ड्यामध्ये गेल्यानंतर तुमचं नाव गुंजतोय, जेव्हा पण बघावं आता तुमचा गरुड्या पण आहे कन्हैयानी. आपण कन्हैयाविषयीच बोलू थोडा, गरुड्याविषयी नंतर बोलू. दादा, कन्हैयाचा तो काल सांगा ना आम्हाला, कारण त्या काली तुम्ही सांगितलं लक्ष्या मोठ्या लक्ष्या छोट्या लक्ष्या ही गाडी आपल्या मुंबईमध्ये मारली, तर तेव्हा लोकांचा प्रतिसाद कसा भेटला तुम्हाला मग?
तेव्हा ही गाडी बघण्यासाठी पूर्ण महाराष्ट्राची जनता म्हणजे हे झालेली का ही गाडी ही घेसर इथे होणारच होती, ही गाडी होणार, सगळ्यांची लक्ष लागलेलं त्या गाडीवर. गौतम भैया माझे चांगले मित्र आहेत, <clears throat> Gautam Kakade म्हणून, त्यांचा छोटा लक्ष त्यांचा होता आणि करुणेश भाटवलकर यांचा मोठा लक्ष होता. यांची गाडी ज्या अड्ड्यात आली घेसरच्या अड्ड्यात, त्या दिवशी आम्ही निश्चय केलेला की ही गाडी आपल्याला पकडायची. ती गाडी <clears throat> त्यांनी नाव दिला, त्यांना आपण फिरवली, पण जनतेला उत्सुकता होती की या गाडीचा निकाल काय होईल ते. पण निकाल माझ्या नंदीने मला निकाल दिला. मी जो शब्द बोललेलो त्या शब्दाची मला जाण, माझ्या नंदीने माझी जाण ठेवली आणि मला विजय मिळवून दिला.
दादा आता कन्हैयाविषयी अजून मी बोलणार, कन्हैयाचं जितकं बोलणार तितकं कमीच आहे. दादा कन्हैयाला तुम्ही या 26 जानेवारीच्या अड्ड्यामध्ये आणायला पाहिजे होतं, काय बोलाल याविषयी?
आता 26 जानेवारीच्या अड्ड्यात आणायचं बरोबर, पण 26 जानेवारीची अड्ड्याची एवढी गडबड असते, त्याच्यात <clears throat> दुसऱ्या बैलांचं पण नियोजन करायचं असतं. ठीक आहे, बरोबर, योग्य आहे. लोकांची अपेक्षा की कन्हैया एकदा अड्ड्यात यावा, आमच्या नजरेसमोर यावा, ते नक्कीच मी एखाद्या तरी अड्ड्यात आणणार आहे त्याला.
ये वा ये वा.
पण जेव्हा आता 26 जानेवारी बोलली तर आपले याची ठाणे जिल्ह्याची जत्रा बोलली तरी चालेल, एवढी गर्दी.
हो
त्या याच्यात गडबडीत न आणता एखादा कुठलाही अड्डा असेल त्या अड्ड्यात नक्कीच आणणार आहे मी.
बरोबर दादा बोललो तुम्ही.
जे कन्हैयाचे हे आहेत फ्रेंड, त्यांना मी त्यांच्यासाठी नक्कीच कन्हैया आणणार आहे.
दादा त्यावेळेला मी स्वतः पण जायचो अड्ड्यामध्ये बघायचो, कन्हैयाला बघायला इतकी गर्दी लोटायची, भरपूर काही लोकांना तर बघायला सुद्धा भेटत नव्हतं कन्हैया, इतकी गर्दी त्यावेळेची ती फॅन फॉलोईंग. आणि आता जर कन्हैया अजून नजरेत आला तर आता तुम्ही म्हणता एखाद्या अड्ड्यात मी आणीनच, पण त्यावेळेला अड्ड्यात येईल ना दादा कन्हैया, नक्की तुम्हाला बघायला भेटेल, कारण कन्हैयाने खूप काही कमवलं त्यावेळेत. तर काय सांगाल त्याविषयी?
कन्हैया ज्या पण जेव्हा तेव्हा तर सोशल मीडिया एवढी नव्हती. <clears throat> कन्हैया जेव्हा शर्यतीला पळाला आणि ते कन्हैया पळाला तेव्हा बंदीचा काल होता. <clears throat> बंदीच्या काळात बैल पळवून पण चोरून लपून चपून असे पळवायला लागले. तेव्हा एवढी का पब्लिक जनता जमत नव्हती. <clears throat> त्यांच्यासमोर <clears throat> बैलाला म्हणजे याच्यात हायलाईट जास्त होत नव्हता, पण त्याची ज्या अशा अशा गाड्या मारल्यात <clears throat> त्याच्यात तो हायलाईट झालेला आहे.
बरोबर आहे दादा. तर द्या ना उल्लेख करून कुठल्या कुठल्या आता छोटा लक्ष्या मोठा लक्ष्या, त्याच्यानंतर अजून कुठल्या अशा नामांकित गाड्या त्या कालाच्या?
छोटा लक्ष्या मोठा लक्ष्या मारला, या आपल्या नावीचा वजीर मारला, अजून दुसरी अशा नामांकित मोठ्या गाड्या होत्या. जे मोस्टली आता यांचं एवढं लक्षात आठवण जुना काळ झाला, त्या मोस्टली मोठ्या मोठ्याच गाड्या मारल्या.
आठवण नाही कारण जुना काल झाला दादा तो. हो ना. पण खूप दादा चर्चा होती त्या कालामध्ये हा कन्हैयाची, आणि आता इतकी सगळी लोक जमल्यात आणि हा तुमचा आधारस्तंभ तुम्ही त्यांचा आहेत. पण कन्हैया आता अड्ड्यामध्ये गेल्यावर नंतर आपल्याला बघायला भेटेल त्याची चर्चा. तर कन्हैयाविषयी त्या शरीररचना विचारेन तुम्हाला मी. आज त्याची शरीररचना बघण्यासाठी लोक अड्ड्यामध्ये यायची, तर ज्या वेळेला तुम्ही घेतला तर त्यावेळेला तुम्ही म्हणजे असा त्याची शरीररचना जी आहे आता अशी जो बाक आहे त्याच्या पाठीला, तर त्याच्यामध्ये काय तुम्ही डिसअपॉइंट झालेले घेतले तेव्हा?
ज्या वेळेस मी बैल गेलेलो बघायला, मी एक राजूरला गणपती आहे देवस्थान, मोठा गणपतीचा मोठा देवस्थान, ते दर्शनाला गेलो. माझा एक नवस होता, मी फॅमिलीसहित गेलेलो दर्शनाला. तर तिथे बाजूला पट होता, तिथं कन्हैया बैल पळायला आलेला, छोटा वासरू होता. तर त्यांनी मला फोन केला का शेठ, माझा मी <clears throat> जो गाडी हाकला ड्रायव्हर, त्यांनी फोन केला, शेठ असा असा <clears throat> इथं हेपाट आहे, तुम्ही तिथे या बघायला. मी बोललो ठीक आहे, जवळ आलो गेलो. तिथं कन्हैयाला छोटा होता तेव्हा लाल आलेली त्याला, मग त्याला लाल आली म्हणून त्याला तिथं पळवलं नाही. त्याच्यानंतर जेव्हा तो सुधार त्या लालीचा तो बरा झाला, तेव्हा माझा ड्रायव्हर शिवाजी म्हणून आहे, त्याच्या इथं पूजा होती, त्या पूजेला गेलो मी. पूजेला गेल्यानंतर त्यांनी सांगितलं, शेठ आपल्याला कन्हैया बैल आपल्या इथं पळवायला न्यायचा आहे. मी ते कन्हैयाला त्याची शरीर रचना बघितली तर मी बोललो काय करणार, काय पळणार बैल आपल्याकडे. <clears throat> त्याने सांगितलं, शेठ माझ्या भरोश्यावर तुम्ही बैल घेऊन जा, माझा आत्मविश्वास आहे, मी आज पण सगळं केलं तर त्याच्या शब्दावर केला. मी ठीक आहे, मी आणला बैल. बैल आणल्यानंतर देवरुंगला अड्डा होता तिथं, देवरुंगला अड्डा होता तेव्हा ती मानक्या आणि मास ही गाडी पळवत होती, म्हणजे ते मानक्या टॉपच होता. ती गाडी आम्ही पकडली. हा आणि तो जालन्याचा बैल होता पोपट्या, त्या ह्या दोघांनी ती गाडी मारली.
पोपट्या.
गाडी मारली म्हणजे बैल एकदम छोटा वासरू होता. त्यानंतर आम्ही ठरवलं का बैल हा विकत घेऊ आपण. पण तिकडं त्या मालकाने सांगितलं ठीक आहे शेठ, आपण व्यवहाराला घरी तुम्ही या. <clears throat> आम्ही घरी गेलो व्यवहाराला. व्यवहार आमचा चालू होता. आपल्या मुंबईचे कसे आम्ही गेलो नंतर दुसरे कोणीतरी जाणार तिथं व्यवहार करा. असे डायघरचे दिगंबर शेठ तिथे गेले, त्यांनी तिथं 15 लाख कॅश घेऊन गेले ते त्या मालकाच्या घरी. तर मी फक्त बैल 11 लाखाला मागितलेलं त्यांच्याकडनं. मी किंमत तुम्हाला आज सांगतो, किंमत करत नाही, मी किंमत आज सांगतो. मी 11 लाखाला मागितलं. दिगंबर शेठचा मला तिकडनं फोन आला, शेठ मी कन्हैया बैल घ्यायला आलो आहे, तुम्ही त्यांना सांगा मला द्या, मी 15 लाख रुपये देतो. मी बोललो तुम्ही व्यवहार करा, तुमच्या तुम्ही परीने तुम्ही करा. त्या मालकाने 15 लाखाला त्याला न देता मला बैल 11 लाखाला दिला. आज कोणाला पैसे नको आहेत मला सांगा, पण काही तर त्याच्या माझे विश्वास होता आणि माझे काय तर त्याचं हे आहे, त्याच्यामुळे त्यांनी मला तो बैल 11 लाखाला दिला.
बरोबर आहे, तुमच्यावर तो विश्वास होता ना एक,
त्यांना पण
ते भाग्य जुळून आलं म्हणजे कन्हैया तुम्हाला भेटला, तुमच्या नशिबात आला. आज महेश शेठ पाटील ताडाली भिवंडी, कुठं ना कुठं हा नाव चर्चेत आणण्याचं कारण म्हणजे कन्हैयाच आहे.
कन्हैया 100%
आणि आता तुमचा गरुड्या पण येतोय, मी येतोय गरुड्याविषयी, कन्हैयाविषयी जितकी चर्चा करू तितकी कमीच आहे आपण, कारण त्यांनी जो काल गाजवलेला आहे तो कोणीच विसरू नाही शकत. एक्झॅक्ट दादा आता वय किती असेल कन्हैयाचं?
कन्हैयाचं वय असेल ना तरी 15-16 पर्यंत असेल
15-16 मोस्टली, म्हणजे आता त्याचे जास्त जास्त वय झालंय आता.
झालं.
आता त्याला दादा तुम्ही बिंजोरमध्ये पलवत नाही, किती कालापासून पलवत नाही त्याला?
मी जवळजवळ 5 वर्ष झाली त्याला बिंजोरला बंद केला. मी एक शर्तीला नेलेलं आहे, ते आमच्या भिवंडीला शर्यती होत्या, तेव्हा एक साध्या गाडीने म्हणजे मारला, मार खाला बैलांनी. तर बैलाचा मार खाण्याचं कारण मला समजलं, बैलाच्या पायाला मागच्या पायाला दुखापत आली, बैलाचे पाय मागे बैल पाय काढायला लागला. मी डॉक्टरचा सल्ला घेतला, डॉक्टर बोला की याला याच्या पुढे पळू नका, म्हणजे पळेल पण एवढं पळणार ना. तर मी त्याच शरीर त्याच दिवशी निर्णय घेतला की बैल आजपासून बंद. 5 वर्षापूर्वी बैलाला मी स्टॉप केला, बैलाला बसून ठेवला, बसून खाया प्यायला बैलाला कुठला याच्या हे नाही केला.
पण दादा लोकांना बघायचं आहे कन्हैया,
नक्कीच लोकांची जी अपेक्षा मी पूर्ण करेल, एक दिवस अड्ड्यात बैलाला घेऊन येईल.
कारण मागच्या मी तुमची गरुड्याची एक शर्यत झाली बोनिवली अड्ड्यामध्ये, तुमची बाईट घेतली, त्या बाईटमध्ये मला भरपूर कमेंट आल्या की आम्हाला कन्हैयाला बघायचं आहे, लवकर तुम्ही पुरी करणार या आशेने आपला व्हिडिओ पण नक्कीच लवकरच पडेल, तर त्या माध्यमातून पण बघायला भेटेल आणि अड्ड्यामध्ये पण लवकरच बघायला भेटेल. अजून काय सांगाल कन्हैयाविषयी?
कन्हैया हा देवरूपी बैल आहे.
याला आम्ही आहारामध्ये कधी नॉनव्हेजचा कधी दिलाच नाही, म्हणजे अंडी वगैरे असा कधी दिला नाही. कारण माझ्या घरी पूजा याचे सॉरी दिवाळीचा असं बैल मंदिरात जातात, बैल कन्हैया मंदिराचे शंकराच्या याच्याजवळ गेला बैल याच्या तोंड लावणार, दर्शन घेणार, पाया पडणार.
पाया पडतोय. मग किती समजतंय.
आणि देवगुणी मला त्याने आजपर्यंत कोणाला मारला नाही का काहीच नाही. आता कन्हैया मोस्टली माझ्या घरात इथून आम्ही सोडला, पूर्ण गावात फिरेल कन्हैया, कोणाच्या बंगल्यात जाऊ, कोणाच्या झाडांच्या इथं बसू, कोणाच्या गार्डनमध्ये त्याला कोणी हाकलणार नाही. फक्त भोंकर शेठ कन्हैया आमच्या इथं आले बसू देत, त्याला पाणी वाचतील सगळे, त्यांची मुलं त्याच्या अंगावर खेळतील.
साधा सिंपल. आणि आता पण इथं सिंगल कासऱ्यावर जिथून सुरुवातपासून तो सिंगल कासऱ्यावर.
सिंगल कसर सिंगल.
बरोबर आहे दादा. दादा येऊया आता गरुड्याविषयी. आता गरुड्या पण तुमचं खूप नाव करतोय हल्ली, काय सांगाल गरुड्याविषयी? आणि आता तुम्ही ना बिंजोरला नाव पण सोडलंय त्याचं.
नक्कीच गरुड्याविषयी मी तुम्हाला मागेच बोललेलो बोनिवली अड्ड्यात, गरुडे हा बैल गरुड झेप घेऊन आलेला आमच्या ह्याच्यात. आणि ठीक आहे, आमचा कधी हा विजय कधी पराभव होत राहणार आहे, त्या पराभवाने आम्ही कधी कधी खचणार नाही आणि विजयाने कधी आम्ही याच्यात जाणार नाही. पण नक्कीच आम्हाला जे साध्य करायचं गरुड्यावर ते आम्ही नक्कीच साध्य करणार आहोत.
बरोबर आहे दादा. या क्षेत्रामध्ये तुम्ही कन्हैयाला जेवून आलाय का त्याच्या आधीपासून आहेत?
मी वयाच्या 12-13 वर्षापूर्वी याच्यात आलो. 15-20 वर्षापासून 20 याच्यापासून मी बैलांची धुळा हातात घेतली. तेव्हा लाडक्या बैल झाला, गण्या बैल झाला, आपला याचा बलमा, आपला वासुदेव महाराजांचा बलमा तो मी हाकलायला घेतलेला.
हा वासुदेव महाराज बलमा.
त्याच्यानंतर जालन्याचा तेजा बैल होता, प्रसाद होता, नंद्या होता, अशी भरपूर बैल होऊन गेले माझ्या इथं.
म्हणजे या बैलगाडी क्षेत्रामध्ये एक नामांकित नाव म्हणजे तुमच्या दावणीला इतकी चांगली चांगली बैल होऊन गेली, पण कन्हैयाने जो नाव कमवलं तो मला तर वाटतं कुठल्या बैलाने नाही कमवलं.
नक्कीच नक्कीच कन्हैयाने जो नाव कमवलं कुठल्या, आणि ह्या शर्यती क्षेत्राच्या मागे येण्याच्या मागे घरच्यांची मला खंबीर साथ आहे, माझ्या भावांची मला खंबीर साथ आहे. माझे भाऊ कमलाकर पाटील आहेत, राजेश पाटील आणि माझे काका विनायक पाटील यांची मला घरातून खंबीर साथ आहे. मला ते कुठंच खचून देत नाही. म्हणजे कधी गाडी हारली कन्हैयाची, कधी मार खाल्ला असेल ते मला न सांगता माझ्या मित्रांना सांगतील, त्याला सांग टेन्शन घेऊ नको, कुठलीही गाडी परत पकडा, तू कितीही पक्षी पैशावर पकड करते. मला कधी त्यांनी टेन्शन घ्यायला दे म्हणजे शे केलाच नाही.
बरोबर आहे.
मला भावांची माझ्या घरच्यांची एवढी साथ आणि माझा मित्र महेश मोकल, माझा पुतण्या आहे रोहन म्हात्रे, धीरज मुकादम, आमची अशी टीम झाली. म्हणजे आमचा एक आमचा याच्यात ग्रुप असा आहे, ते ग्रुपच्या याच्याने म्हणजे आमचं सगळं हे चांगलं चांगलं आहे. आमचे अध्यक्ष आहे सुधीर चौधरी,
सुधीर चौधरी आता दादा नाही तिथं, ते पण असतं तर चांगलं झालं असतं, कारण
ते अक्कलकोटला पदयात्रा झाले, अक्कलकोटला गेले ते पालखी.
तिकडे गेले. मग दादा गरुड्याविषयी सांगा ना, कारण गरुड्या पण आता तुमचा खूप चांगली झेप घेतोय. आणि आता उद्याच्या अड्ड्यामध्ये समजा आता ही व्हिडिओ आपली नंतरच पडणार आहे, पण 26 जानेवारीच्या अड्ड्यामध्ये गरुड्या येणार आहे का आपला?
100% येणार गरुड्या. आणि गरुड्याचे यांच्याकडनं गरुड्या मी विकत गेलेला.
कीर्तिराज म्हणत नाशिकचे, त्यांनी पण आम्हाला एका शब्दात बैल दिला. आमचा व्यवहार झाला, आम्ही शर्यत जिंकली, त्यांनी घरी नेला. लोकांचं असं म्हणणं होतं की तुमच्या इथून नाशिकला बैल गेल्यानंतर तुमच्या इथं परत येणार नाही, पण ह्या माणसावर आमचा विश्वास होता की आमचे शब्द तसे गोड तसे त्यांचे शब्द गोड आहेत. ते आमच्याशी काही हे करणार नाही. त्यांनी बैल नेला. आम्ही गेल्यानंतर जे आमच्या डोळ्यांनी आम्ही बघितलं बैलाचं, त्यांचं जे म्हणजे ज्यांना जे करायचं होतं मी खरंच बघितलं त्यांचं घरच्यांनी पूजा घरच्यांचं बैल निघता त्यांच्या ज्या मुली रडत होत्या त्या कारणामुळे मी बैल 15 दिवसाला त्यांच्या घरी पाठवतो, कारण त्यांचा एवढा प्रेम आहे बैलावर, गरुड्यावर, तर त्याच्यासाठी मी 15 दिवसाला त्यांच्या घरी पाठवतो. म्हणजे बैल त्यांचाच आहे. बैल मी आज आजपर्यंत मी कधी बोललो नाही, त्याला बोललो कधी बैल पाहिजे तेव्हा घेऊन जाता तुम्ही.
आणि आता मागच्या संडेला आम्ही बघितली एक शर्यत पण झाली तिकडे घोडागाडीची, ती पण गरुड्याने आपल्या जिंकलेली, काय बोलाल त्याविषयी?
गरुड्या जो गाडी बैल पाडला गरुड्याने विरोधात, तो बैल कोणालाच हरत नव्हता. तो गरुड्याने त्याशी जाऊन त्या बैलाला पाडला. मला अड्ड्यातली मला कीर्तिराजने नाही सांगता, मला दुसरी लोक बोलले की शेठ तुम्ही जी गाडी मारली ती टॉपची एक नंबरची गाडी मारली. अरे गरुड्या आजचा इतिहास आहे गरुड्याचा, आजपर्यंत नाशिकमध्ये एकही शर्यत हरला नाही घोड्याबरोबर, एक पण शर्यत हरला नाही गरुड्या.
गरुड्या. आणि तुम्ही तेच बघून त्याला घेतला, बरोबर आहे.
हा ते.
तुमचं नाव सांगा.
माझं नाव कीर्तिराज वरंध.
आणि गरुड्या तुमच्याकडनं आज दादांच्या धावणीला आलाय.
हो.
दादांचं तर तुम्हाला नाव माहितीच आहे.
हो.
आज बिंजोरमध्ये म्हटलं तर महेश शेठ पाटील ताडाली भिवंडी हा नाव गुंजतोय, काय सांगाल याविषयी?
हो. राजा माणूस आहे शेठ.
राजा माणूस आहे, बरोबर आहे.
हो.
आणि आज
एकदम स्वभाव पण एकदम रॉयल.
गरुड्याविषयी काय सांगाल मग?
गरुड्या आपण लहान असता तेव्हा घेतला, तर मग त्याची ट्रेनिंग बिनिंग दिली त्याला. त्याच्यानंतर मग आम्ही घोड्यामध्ये गाड्या खेळायला लागलो. बच्चाच होता आणला तेव्हा. मग त्याच्यानंतर मग घरच्याच बच्च्यात पळवलं. आपला घोडा होता घरचा पण, पण मग त्याला घोडा पुरत नव्हता. तर मग आम्ही दुसरा घोडा बघितला, रामनगरचा घोडा होता आपला, तो घरचा घोडा होता. मग त्याच्यात पळवले, त्याच्यात सर्व टॉपर त्या घोड्यावर मारले मी. सगळे ऑल टॉपर होते ते सिन्नरमध्ये, नाशिकमध्ये पळणारे सगळे त्याच्यावर मारले.
म्हणजे नाशिक एक्सप्रेस म्हटलं तरी काही हरकत नाही त्याला, कारण ज्या वेळेला तो अड्ड्यामध्ये जातो घोडागाडीच्या, ती गाडी घेतोच म्हणजे तो गुलालात.
हो हो. हो, पब्लिक. हो हो, 100%.
काय सांगाल मग, ते घोडं पण तिकडचं असतील त्यांच्याविषयी काय सांगाल मग?
घोडा पण म्हणजे घोडा पण तसा त्याला भेटला होता, त्याच्यामुळं एकदम गाडी फुल जोमात पळायची, एक नंबर डायरेक्ट. आणि पब्लिकने पळायचा बैल.
पब्लिकने,
हो, फुल पब्लिक असायची आमच्याकडं.
बरोबर आहे.
हो.
अजून आज तुम्ही दादांच्या सोबत बसले, कन्हैयाची पण आता तुमची ओळख झाली असेलच, काय सांगाल कन्हैयाविषयी मग?
हो. कन्हैया होईन नाव कमवलं त्यांनी, हे लक्षाला पाडलेलं आहे मोठ्या लक्षाला, म्हणजे आज त्यांनी भरपूर नाव कमवले.
बरोबर. आता आपलंही ओळख सांगा ना.
मी महेश मोकल. मी शर्ती क्षेत्रामध्ये आज मला 20-22 वर्ष झाले.
मला खूप वेड आहे शर्तीचा. माझा हा मित्र भाऊ याच्यामुळे खूप वेड लागला या शर्तीमध्ये. पण आज हे जे शर्ती क्षेत्रात आले, हा टॉपच्याच बैल घेऊन उतरलेले आहेत. आज जालना जिल्हा झाला, हा जालना जिल्ह्यामध्ये महेश पाटीलचं नुसतं नाव चालतं तिथे. खाली फोन केले तरी टॉपची बैल महेश शेटला येतात. ना हा कन्या हा देवगुणी बैल आहे, ह्यांनी भरपूर तिकडे फायनल घेतलेत. मी एक नक्षत्रवाडीला आमदार केसरीमध्ये गेलेलो, नक्षत्र औरंगाबादला घेऊन गेलेलो याला, तेव्हा महेश शेठ नव्हते आलेले. मी ना आम्ही 2-3 मित्र गेलेलो घेऊन. एवढा म्हणजे महेश शेठचा आमच्यावर विश्वास होता का बैल आम्हाला म्हणजे तुम्ही घेऊन जा, तुम्ही शोक करा असं घेऊन. आम्ही नक्षत्राला तिथे हा याने एकच 10:30 वाजता एकच पल्ल्यामध्ये पहिला नंबर केला. संध्याकाळपर्यंत आम्ही हा बैल बसून ठेवला. संध्याकाळी आमदार आले, आमदाराच्या याच्यामध्ये आम्ही त्या एक पल्ला टाकला. म्हणजे खूप तेव्हा पेपरा बिपरामध्ये बैलाचं कन्याचं नाव आलेलं. असं खूप पटामध्ये कन्याने तिकडे जालना, औरंगाबाद, वाशिम, नागपूरपर्यंत फार म्हणजे बैलाने नाव केलेलं आहे. तर बैल सहसा मीच न्यायचो हा बैल, कुठं जायचं असलं तर शेट यायचेच नाही, मीच न्यायचो. परत इथे साताऱ्याला इथे सांगलीला कदमवाडीला नेलेलं, तिथे पण बैलांनी चांगलं हे केलेलं आहे, नाव केलेलं आहे शेटचं.
दादा, कन्हैया मला तर नाही वाटत की असा बैल पुन्हा कधी होईल.
नाही होणार,
काय बोलाल मग?
कारण हा बैल खूप म्हणजे एवढं नाव केलं आहे शेटचं काय विचारून सोय नाही कन्याचं.
बरोबर आहे. आज तुम्ही पण कन्हैयाला लहानपणापासून बघतात, त्याचा नेचर पण खूप चांगला आहे.
बघतो.
आज इथं एवढी जण बसल्यात तरी कन्हैया एकदम शिस्त पद्धत काय असते ते दाखवून देतं.
चांगलं आहे, दाखवून दिला,
जसं दादांची ओळख आहे तशी कन्हैयाची पण ओळख आहे.
ओळख आहे,
आज महेश पाटील ताडाली भिवंडी आणि कन्हैया हा नाव नेहमीच एकत्र राहील आयुष्यामध्ये. कधी पण कन्हैयाचं नाव आलं की आपल्या महेश दादांचं नाव नक्कीच येईल आणि महेश दादांचं नाव आलं की कन्हैयाचं नाव नक्कीच येईल.
येणार, नक्कीच येणार.
काय सांगाल याविषयी मग?
याविषयी म्हणजे बघा, आपण जेव्हा शर्ती क्षेत्रामध्ये असतो तेव्हा आपल्याला घरच्यांची साथ असली तर आपण पुढे जाणार, घरच्यांची साथ नसली तर आपण पुढे जाऊच शकत नाही. त्यामुळे यांच्या घरच्यांची सगळ्यांची, आई वडील भाऊ यांच्या मिसेसची पण खूप साथ आहे. पहिली गोष्ट म्हणजे मिसेसची साथ असल्याशिवाय माणूस करूच शकत नाही.
घरची घरची साथ पाहिजे, बरोबर आहे. घरच्या लक्ष्मीची.
लक्ष्मीची साथ असल्यामुळे आम्हाला बैलांनी पण खूप साथ दिलेला आहे या क्षेत्रामध्ये. म्हणजे आम्हाला बैल पण खूप चांगली चांगली लागलेली आहेत. ना कन्या बद्दल बोलायला तर काय राहिलेलंच नाही.
काहीच राहिलं नाही बोलायला. दादा, त्या शरीर रचना विषयी सांगा ना थोडं तुम्ही.
शरीर रचना त्याचा हा घोड्यासारखा आहे. जेव्हा आम्ही वासरू घेतलेलं तेव्हापासून याचा तो मध्ये कमाना, म्हणजे त्याला कमाना बोलायचे, म्हणजे कमानासारखं त्याचा रचना होती. तर बघासाठी आणि एवढा सुंदर होता बैल का अड्ड्यामध्ये याच्या एवढा सुंदर बैल कुठलाच नव्हता.
आणि त्याची तीच बघायसाठी लोक यायचे.
एकदम शुभ्र पांढरा.
शुभ्र पांढरा.
आणि त्या टायमाला हा कमीत कमी 15 लिटर दूध पियायचा. गाय म्हैस गाय आणलेली होती, गायचं पूर्ण दूध या बैलाला, जसं दूध तसं शुभ्र पांढऱ्या दुधासारखाच आहे बैलाचं.
बाजाला पण नाही लागायचं, बालडी घ्यायची ठेवायची, एकटाच पियायचं एक.
डायरेक्ट पियाचा एकटा, म्हणजे त्याला माणसागतच कळतं असं बोललं तरी काय हरकत नाही.
हा का देवगुणी बैल, ब्राह्मण बैल बोलतो, ब्राह्मण एकदम
आणि आज तुमच्या दावणीला आहे, सदैव तुमच्या दावणीला राहतो बैल, कारण
राहावं. त्या शेटने त्याची अजून पण बघा म्हातारा झालं पण त्याचं शरीर सुद्धा तुम्ही बघता कसे एकदम म्हणजे असं त्याचे हाडं बिडं काय दिसत काय, त्याला चारा पण जसं तसं खुराक बिराक सगळं चालू आहे बैलाला.
हो हलवायला बघ. आज बैलाला 14-15 वर्ष झाली, पण कोणी बोललं ना त्याच्या शरीराकडे बघून की आज इतक्या वयाचा
वर्ष झाले बैल. आज पण त्याला अड्ड्यात नेला ना, खाली बैल जर वळवला दोन माणसांनी घेऊन येऊन दाखवावा.
<laughs> खरोखर त्या बैलांनी कमाल केलेली आहे, त्या
आज पण त्याला जर बैल अड्ड्यातनं वळवल्यानंतर ना 8 माणसं आता पण त्याला धरायला लागतील, एवढी आता पण त्याला ताकद आहे.
ताकद आहे. दादा, आज तुमच्या बाजूला महेश दादा बसले आहेत, आज त्यांचा आदर्श घेऊन तुम्ही पण या क्षेत्रामध्ये आलेला आहे आणि त्यांच्या दावणीला हा कन्हैया म्हणजे तुमच्याच दावणीला, काय सांगाल कन्हैयाविषयी?
कन्हैया बैल असं बघायला गेलं तर खरोखर देवगुणी आहे. महेश शेठ पाटील ताडाली भिवंडी यांचं नाव कन्हैया बैलांनीच केलं असेल. आणि त्याच्या आधी बैल होऊन गेली भरपूर. महेश मोकल हे आमचे मॅनेजर आहेत असं पकडा तुम्ही. ते आता बाहेर गेले होते, तुम्ही पहिले आले होते ना इंटरव्ह्यूला, तेव्हा ते फिरायला गेले होते.
हो, मागच्या हो.
यांच्या महेश शेठच्या जोडीला खांद्याला खांदा लावून ते शर्यतीच्या क्षेत्रामध्ये भरपूर नाव केलेलं आहे त्यांनी पण. सर्व तेच बघतात आमचं ग्रुपचं. तर बैल कसं, जो तेव्हा कन्हैया बैल पळायचा ना तेव्हा मी खूप लहान होतो, पण तेव्हा कन्हैया भरपूर शर्यती जिंकायचा. लक्ष लक्ष जे नाव होतं त्या दोघांना पण त्यांनीच हरवलेलं आहे. आणि आम्ही इकडनं तेव्हा यांच्या गाडीमध्ये बसून जायचो. इकडनं सातारा असो जेजुरी असो इकडे गेलो की आम्ही लक्षाला भरपूर वेळा इकडून जाऊन येऊन हरवलेलं आहे. त्याच्या विषयी बोलायसारखं काय नाही. आणि त्यांनी अजूनपर्यंत कोणाला कधी मारलं नाही, काय नाही. एकदम देवगुणीच बैल आहे तो.
आता दादानी उल्लेख केला गावामध्ये पण तो फिरतोय आणि कोणाच्या घराच्या जवळ गेला लगेच सांगतो आम्हाला कन्हैया आलाय तुमचा, मग काय सांगाल? आज देवगुणी म्हटला संपूर्ण गावामध्ये एक देवच फिरतोय जसं असं बोलला तरी काय हरकत नाही.
तो कधी कधी तिकडे गोठ्यावर सोडला ना त्याला, तो घरी येत नाही. पण तो कुठे कोणाच्या घराजवळ बसला, बंगल्यात पण बसतो तो एका, पण ते त्याला कधी हाकलणार नाही, काय नाही. मी महेश शेठला विचारला बैल कुठे असेल, त्या बंगल्यामध्ये बसला असेल इथे, त्याला कोण हाकलत नाही बैल तसं नाही. आता ते कोण इंटरव्ह्यू आले आले होते, <clears throat> इकडे गेले होते ते फेण्याला उमेश पाटलाकडे. त्यांना जाताना बैल दिसला, त्यांनी जाताना इंटरव्ह्यू घेतली. शेठला फोन केला होता, आम्ही बाहेर होतो कुठेतरी, तर त्यांनीच इंटरव्ह्यू घेतली. तो सारखा शेठला फोन करतो, मला इंटरव्ह्यू पाहिजे. शेठ बोलले मी बाहेर आहे पण देईन मी तुम्हाला नंतर व्हिडिओ.
दादा, शेवटचा प्रश्न मी विचारतो जाता जाता, कारण कन्हैयाची जितकी पण आपण मुलाखत घेऊ तितकी कमीच आहे. काय सांगाल आज?
त्यांनी माझी ओळख, महेश पाटील ही ओळख कन्हैयाने केलेली आहे. आज महाराष्ट्रात MP मध्ये कुठेही जा तुम्ही, जिथं कन्हैया बैलाचं नाव घेतलं तिथं महेश पाटीलचं नाव जोडलं. तुम्ही बोलले तर 100% तुम्हाला सांगतील, कन्हैया बैलाचं नाव सांगितलं <clears throat> तिकडे लोक सांगतील कन्हैया बैल हा महेश परशुराम पाटील यांचा बैल आहे. कन्हैया बैलाचं नाव नाही का, मला महेश पाटीलला कोणी ओळखत नाही.
कन्हैया बैला.
कन्हैया बैलाचं नाव सांगितलं ना तर कुठे शर्तीचा शोक ज्याच्या घरावर बैल असेल ना त्याला कन्हैया बैलाचं नाव सांगितलं तो सांगेल हा बैल महेश पाटीलचा आहे.
दादा, खूप चांगली आज तुम्ही कन्हैया बैलाची माहिती दिली आणि लवकरच त्याला बिंजोरच्या अड्ड्यामध्ये कुठले तरी घेऊन या, कारण प्रेक्षकांना खूप आतुरता आहे त्याला बघण्यासाठी. आणि आज तुम्ही हा जो तुमचा ग्रुप आहे इतका मोठा कन्हैया गरुड्या ग्रुप ताडाली भिवंडी, कोनगाव भिवंडी, तर सर्वांचा खूप खूप मी धन्यवाद करीन, कारण एक मोलात मोलाचा वेळ काढून तुम्ही मला या कन्हैया बैलाची आज संपूर्ण माहिती दिली.
गरुड.
प्रत्येक जणांचा विचार होता की कन्हैया बैल कुठं आहे, कन्हैया बैल कुठं आहे, आणि मला सुद्धा कमेंट होतं. आता मी हा व्हिडिओ नक्कीच त्यांच्यासाठी लवकरच शेअर करीन. दादा, खूप खूप धन्यवाद तुमचा.